यो हाय Viral Tadka, नवीन व्हायरल व्हिडिओ इथंच बर का. व्हायरल तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची घंटी नक्की वाजवा. बघत रहा Viral Tadka.
मंगलाताई बनसोडे.
अहो मी आहे.
अरे वा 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 वा, माफ करावे, आम्ही तुमची मागा धरण्याची चेष्टा केली. हे मंगलाताई, पाया पडा, पाया पडा.
ए सच्चा, ए हराम करा, तुला काय अक्कल आहे का? समोर कोण उभं राहिलं दिसतं का? पाया पडला हराम करा. ए तिकडे तिकडे कुठं बघतोय? पाया पड म्हणतो या. ए दत्त्या पाया पड, तिकडे पड पाया, पाया इकडे पाया पड, ए पाया किरण्या पाया पड.
नमस्कार.
किरण्या पाया पड.
बोले तो नमस्कार.
तुझ्या स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतोय तुला कळतं का नालायका? ए त्याला काँग्रेस मध्ये घ्या, ए त्याला मागच्या ठिकाणी खाली घ्या, ए त्याला फुलाच्या पलीकडे घ्या.
आज सुद्धा तुला गोडाऊन मध्ये घेतो, तू पाया पड.
नाही मगाशी पडले, नाही पडले.
पड पाया. पड पाया, पाया पड, या पाया. आराम कर, गाल पड.
सरकलं का? आहे हाय हाय नव त्याच्या जॉईंटवर हाणाय सोडून माझ्या सेंटर बोलतो लात घालतोय. बर भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
अहो माझ्या मुली आहेत ना.
पोरी. काय नाही काय नाही.
माझ्या आवडत्या रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. फार वर्षानंतर म्हणजे एक दोन वर्ष होऊन गेली या ठिकाणी माझा कार्यक्रम झाला होता. त्यानंतर आता संधी मिळाली आहे. आज थंडीमुळं काही प्रेक्षक येऊ शकलं नाही, तरी पण तुम्ही आलेले प्रेक्षक याबद्दल मी तुमचे आभार मानते की आजच्या कार्यक्रमाला आपण सहकार्य दिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते. त्याचप्रमाणे या गावचे संपूर्ण ग्रामस्थ मंडळी, कार्यकर्ते, तसेच जागा मालक या सर्वांनी आम्हा कलावंतांना पुष्कळ सहकार्य केले, त्यांचे मी आभार मानते. एक दोन मिनिटं आपला वेळ घेते. आपल्याला माहित आहे की हा तमाशा आजकालचा आजोबा, पंजोबा, आई, मी आणि माझा मुलगा. आमच्या खानदानीमध्ये तीनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. पहिला राष्ट्रपती पुरस्कार माझे आजोबा भाऊ बापू मांग नारायणगावकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्यानंतर माझी आई मिठा भाऊ मांग नारायणगावकर तिला व्यंकटरमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आणि तिसरा राष्ट्रपती पुरस्कार मला जो मिळाला आहे तो रामानंद कोविंद यांच्या हस्ते मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. आता चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा, मग तुम्हाला रसिकांचा माझ्या मुलाला आशीर्वाद द्या, एवढी माझी हात जोडून विनंती आहे.
एक दोन मिनिटं आपला वेळ घेतल्याबद्दल क्षमा मागते. कार्यक्रम आहे आपल्याला माहिती, 12 ते 12:15 पुढे कार्यक्रम करता येत नाही, त्याच्यामुळं सरकारी टायमानुसार आपल्या समोर काय विनोद होईल, काय गाणी होतील. आता पण आपण शांत कार्यक्रम पाहिला, इथनं पुढे देखील शांत कार्यक्रम पाहावा एवढी माझी इच्छा आहे. आणि दरवर्षी या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, दरवर्षी या ठिकाणी आपल्या पायाचं दर्शन घेण्याकरता जरूर येईल. फक्त आम्हाला आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. गडबड कालवा गोंधळ करू नका.
नाही.
आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
अगो ये बाबा, ये देवा, बाई घरचा खाडा बांधल्यावर हे तिकडे बसवलं ते बाबा बघ कसं गालाच्या गालात हसते ते बघ तू.
कोण ते वय चष्मा आले काय?
जगाच्या बोलली कशी बसले या. हा
असू दे रे माझं जुनं खोंड आहे.
हा घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला सगळ्याला आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा.
आले आले.
माझा उपास आहे का? पण मुली आहेत ना, जरा लवकर बोलवा ना.
कशाला हो
त्यांना म्हणावं आम्ही सगळी तुंबलोय.
होय
होय, थांबलो काय तुंबलं काय एकच आहे.
मुलींनो?
काय रेडीचा अर्थ काय? तयारीत उभा राहावा. रेडी म्हणजे काय? तयारीत उभा राहावा. नंतर पोरी काय म्हणल्या? त्यांना अक्कल काय असं बोलायला? काय म्हणल्या? नाका बंदी. मग कुठं आई घालायची?
आराम करा, ती गाण्याची बोल होती.
असं आहे काय? 1 2 3 4 5, बापरे, बराच बाजार गोळा केला बाईला. बरं, ह्या मुलींच्या प्रमुख बाई सगळे बोलतो. लाईन उभा राहा. 1 2 3 4 5 6 बोल. यस. नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
कोण?
ओ
हा तर वाकली का?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या
सगळ्या मुली माझ्या.
अव्वा एवढ्या काढल्या,
तेवढ्या झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या.
हा.
हा, म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्या का दिसायला लागला. काय होतंय बालाला, काय होतंय बालाला?
ताप, डोकं, खोकला, थंडी वाजते.
गळतंय नाक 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 नाक.
काय
तर मी तुम्हाला 3 गोळ्या देतो बाई.
असं?
एक कॅप्सूल आहे, 2 टॅबलेट आहे.
कॅप्सूल, टॅबलेट कशी घ्यायची आहे?
कॅप्सूल 12च्या पुढे गिळायची
हा
आणि टॅबलेट 2च्या पुढे चोकायच्या. आरामशीर तुम्हाला आराम वाटेल.
हा का?
सुंदर मुली का? सुंदर सुंदर छान मुली आहेत. पण भाई तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी ओळख तुम्हाला विसरूनच गेलो.
काय हो,
मी डायरेक्टर आहे बाई, उत्कृष्ट संगीतकार आहे बाई.
काय सांगताय? अगो बाई, तुम्ही डायरेक्टर आहेत?
हो, अहो जर का तुमच्या पुरींनी मला दाखवलं ना कला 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 कला, तर मी त्यांना पिक्चर मध्ये चान्स दिल बाई.
काय असं का?
हा, तर तुम्ही पिक्चर बघितला मायाची साडी?
कुठला हो? बाहेरची साडी?
त्यात मधलं किती गाणं गाजलं होतं.
हा, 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 कोणतं?
आता सांगू कशी, आता बोलू कशी, मीच मीच तू याला भोकाचा
हो. हा?
अहो हेच ते डायरेक्टर सगळे सगळे.
म्हणजे संगीतकार.
हो
हा, तर मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो.
हा डायरेक्ट?
हा, तर तुम्ही माझ्या मागणे म्हणायचा.
काय?
तर त्या गाण्यामध्ये मी असा सीन सांगितला होता, हिरोईन नदीवर धुणं धुवत असते.
हा हा, धुणत होते.
काय करते? हिरोईन नदीवर धुणं धुवत असते आणि 4-5 गुंड तुम्हाला झाडाच्या आडनं बघतात.
हा, मला
हा, तुम्हाला. हा, आणि मग ते झाडाच्या आडनं तुम्हाला बघून तुम्ही एकटे आहे ह्याचा फायदा घेतात ते गुंड, आणि मग तुमच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात, जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला धरतात. मग तुम्ही वाचवा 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 म्हणता. वाचवा म्हणलं की तेवढ्यात हिरो येतो, तुमचा हिरो तुम्हाला वाचवतो, तुम्हाला घरी सोडतो, तुम्ही झोपता आणि मग त्या झोपल्यानंतर तुम्हाला स्वप्न पडतं, त्या स्वप्नामध्ये हे गाणं आहे. आलं ध्यानात?
आला आला.
आलं? मग आता आपण शिनला सुरुवात करूया.
बरं बरं, धुणं जायचं.
थोडं ठेवायचा. हा, मी सांगा. हा, तर तुम्ही हिरोईन, हा, आणि ह्यो हिरो.
मी हिरो, ही हिरोईन.
हा हा हा, चल लगेच घाई बोलायची.
चल ग.
हा, तात्पुरत तात्पुरत हिरो आणि हे 4-5 गुंड.
आओ आओ.
हा, 1 2, ह्यो मोठा गुंड, ह्यो मधला गुंड, ह्यो धाकटा गुंड आणि तो सर्वात छोटा गुंड, असे 4 गुंड आणि हे हिरो आणि मी डायरेक्टर. हा, तर मी तुम्हाला ऍक्शन शिकवतो. सांगू? 1 2 3 स्टार्ट. धुणं धुवायचं. धुणं धुणं.
कसं काय?
हा, आपण दगडावर नाही का चोळतो असं, मग धुणं हो.
बरं.
अहो धुणं म्हणतोय आता, धुणं म्हणजे हसू नको मुतखडा सटकल.
काय चोरतो? कपडे चोरतो म्हणले ना,
काय कसं?
अहो मग तेच की दगडावर कपडे चोळतो.
कपडे म्हणले ना का चोरतो?
अहो दगड असा पाय आमच्या पंजापाशी घेतला आपण नाही का असं, हा घासितो
कपडे घाशीतो.
कसं कसं
असं. हा, तसं धुणं अगोदर धुवा. 1 2 3 स्टार्ट.
पाणी बुडबुडे बुडबुडे बुडबुडे.
वाहतं पाणी, वाहतं पाणी.
अहो म्हणजे पाण्याला देखील आनंद वाटलाय तुम्हाला बघून. म्हणजे तुमचं अंग असं चापचुप चुपचुप भिजलेलं, हा चापचिपीत भिजलेला आहे. धुतलं धुणं? हा तुम्ही आता बघा बघा की कारण तिच्या चिरीतनं कसं बघताय कोण कुठं आहे ते, कारण तिच्या चिरीतनं.
कशातलं शिरी आहे का आपल्या
आणि ह्याच्या मागं पडदा आहे का नाही, तो कसा खाली वाकून बघतो कोण गेलंय ते, तसं बघायचं. हा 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 बघा बघताना बघितलं, हा म्हणजे तो बघतोय वाटतं. हा हा नीट नीट 1 2 3 स्टार्ट. बघा बघा या या की म्हणा की वाचवा वाचवा. इकडे इकडे इकडे. हिच्यावर मी जबरदस्ती करू का? तुला धरले 4-5 गुंडा आणि हे असं बाई हसत वाचवा वाचवा.
गव्हा जबरदस्ती
अरे असं कर, वाचवा वाचवा वाचवा. Stop stop stop. आता हिरोची एंट्री. हिरो ए वापडे हिरो, ए लोंबलेले हिरो, अरे तुझं आहे ना की एंट्री. हा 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 वाचवा. स्लो मशीन मध्ये 1 2 3 स्टार्ट.
थांबून
टाकले हाणल्या. अरे तुझ्या हिरोईनवर जबरदस्ती चालेल कुशाल म्हणतो खामून. डायरेक्टरलाच कुतवायला लागलाय. गेलं कधी?
गेले
आता धर तिला. हा आता म्हण इकडे.
काय? Come on, my darling.
मुळ्यातच बाहेर काढलं तो खोदरीच्या. खमोन माय डार्लिंग म्हणलं. धर तिला, धर. धरलं का? आता म्हण अशी एकटी डुकटी कुठं फिरू नकोस.
काय एकटी दुकटी कुठं फिरू नकोस.
हा सर मी तुला घरी सोडतो.
चल मी तुला घरी सोडतो.
आणि जर का तुला कोणी अडवलं
जर का तुला कोणी अडवलं
तर मोबाईल मध्ये कॉईन टाकून मला फोन कर.
मोबाईल
हा, नाही नाही, मोबाईलवर फोन कर.
मोबाईलवर मला फोन कर.
टाक पाय मोटरसायकलवर.
हा मोटरसायकल हा टाकली, बसली, चालली.
हा बस तू जा घेऊन गेले जा. हाय. ए, शाबास. घरी आले, धुणं वाळत टाकलं, तुम्ही झोपले. आता तुम्हाला स्वप्न पडतंय आणि आता गाणं आहे.
हा हा करा.
करू सुरुवात. आता सांगू कशी?
मी म्हणायचं का?
मग काय मी म्हणू काय तुम्हाला सांगतोय हो.
बरं म्हणते ना.
हा. आता सांगू कशी,
आता सांगू कशी,
आता बोलू कशी?
आता बोलू कशी?
तिला पडतोय का? मी वर चढतोय, बाय खाली येते. म्हणण्यात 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 आवाज आवाज आवाज.
हा आवाजात आवाजात
आता आपण एक काम करू, रिमेक चालू डीजे डीजे मध्ये.
काय करतो? हा
हा, 1 2 3 स्टार्ट.
हा कसं?
आता सांगू कशी? हा हा
काय आलं?
1 2 3 स्टार्ट. आता सांगू कशी? आ आ असं डोहार बाहेर काढायचं हो. आलं दे, आलं दे. आता सांगू कशी? अ अ हा, मग त्याच्यात तसं असं केल्याशिवाय मजा नाही राव. हा हा करा. हा. तुला एका बुक्कीतच मुतवील बघ.
तू एकदा परत एकदा करून दाखव, करून घे.
हा एकदा करू ना.
आता सांगू कशी? अ अ
अहो बाई तसं करा नाही तर याचं दुकान जाईल.
1 2 3 स्टार्ट.
आता सांगू कशी?
तुझ्या आईचा फोदरा पाडला तुझ्या पादरिया आराम खोरा तरी म्हणजे हागायला पाणी का घेऊन जात नाही.
Once more.
हा. आता सांगू कशी?
आता सांगू कशी?
आता बोलू कशी? वन वन ह्यांच्या आईचा फोदरा. नाही नाही, दुसरं दुसरं. आता सांगू कशी, आता बोलू कशी? समजाच घोटाळा झाला काल स्वप्नामध्ये. आ आ
काल स्वप्नामध्ये
आ आ माझा सजना गे. आ आ
माझं सुचना ग.
काल स्वप्नामध्ये माझा सजना ग माझी पपई खाऊन गेला.
काय कसं?
कसं काय नाही ते?
अहो पप्पीच घेऊन गेला.
काल सपनामध्ये पप्पीच घेऊन गेला वय.
हा.
हे शेवटचे दोन शब्द आहेत ना, ह्यानं सांगितले. ह्याला हा ना ह्या ह्याला जाऊ दे बा, आम्ही संगीतकार वगैरे कोणच नाही, आम्ही कलावंत माणसं आहोत.
तुम्ही कलाकार आहे याचं काय?
हा, ऐक तुला कलाकार ऐक.